आणि बीडमधल्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातली एक सगळ्यात मोठी बातमी आता समोर आली आहे. वाल्मिक आणि इतर आरोपींचं सहा वेळा फोनवरून संभाषण झाले. पोलिसांनी दोन ते अडीच लाख कॉल डिटेल्स तपासले आहेत आणि त्यानंतर हे समोर आले. वाल्मिक कराडचे विष्णू चाटेशी सहा वेळा बोलणं झालंय. वाल्मिक आणि संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील इतर आरोपी यांच्या फोन कॉल्सची तपासणी पोलिसांनी केली आणि ही तपासणी करण्यासाठी जवळपास अडीच लाख कॉल डिटेल्स तपासावे लागले. आणि त्यानंतर जे सत्य पोलिसांसमोर आलं ते हे आहे की वाल्मिक आणि इतर आरोपी ज्या प्रकरणामध्ये आहेत त्यांचं सहा वेळा फोनवरून बोलणं झालं. आता या फोन कॉल्समध्ये नेमकं काय संभाषण झालं, वाल्मिककडून काही सूचना या आरोपींना देण्यात आल्या होत्या का, त्या सूचनांचं पालन या आरोपींनी केलं का, या सगळ्याची चौकशी होणं आता अपेक्षित आहे. वाल्मिक कराडला प्रश्न विचारून पोलिसांकडून या संदर्भातली चौकशी केली जाईल. एकतीस तारखेपासून Walmik Karad हा पोलिसांना शरण आल्यानंतर त्यांच्या ताब्यात आहे. चौदा दिवसांची पोलीस कोठडी त्याची आज संपली. आज त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती आणि त्याच वेळेस न्यायालयासमोर युक्तिवाद करत असताना पोलिसांनी ही माहिती सुद्धा दिली आहे. या संदर्भात आणखीन माहिती जाणून घेऊयात. माझे सहकारी राहुल कुलकर्णी आता आपल्यासोबत आहेत. राहुल, सगळ्यात महत्त्वाचं होतं या प्रकरणामध्ये ते हे जाणून घेणं की वाल्मिक कराडचा संबंध हा फक्त खंडणी प्रकरणाशी आहे की खून प्रकरणाशी सुद्धा असणार आहे. आता जी माहिती समोर येते कॉल डिटेल्सची, त्यावरून कदाचित हे कनेक्शन लावणं पोलिसांसाठी सोपं होणार आहे.
आणि हे उद्या कविता कोर्टात मांडलं जाईल, कारण आत्ताची ही जी माहिती आहे ती महाराष्ट्राला पहिल्यांदा कळते आहे की सहा फोन कॉल झालेले आहेत.
हम्म
वाल्मिक आणि त्याचा एक दुसरा सहकारी हा एकमेकाशी बोलत असताना वाल्मिक आणि विष्णू साठे याच्या दरम्यान सहा वेळेला एकमेकांशी ते बोललेले आहेत. आणि ते जेव्हा सहा वेळेला एकमेकांशी बोलले तेव्हा त्यांचा नेमका काय संवाद झाला हे काल जेव्हा पोलिसांनी त्याच्या आवाजाचे नमुने घेतले त्या आवाजाच्या नमुन्याची पडताळणी करून उद्या जेव्हा हे वॉरंट सादर केलं जाईल तेव्हा कदाचित आपल्या हे लक्षात येईल की Walmik Karad आणि इतरांशी जे सहा वेळेला बोलणं झालेलं आहे त्या बोलण्याचे तपशील काय आहे. सगळ्यात मोठी बातमी आणखी अशी आहे की पुण्यामध्ये सहा ते सात एक्सपर्ट असे बसवलेले आहेत पोलीस डिपार्टमेंटनी की जे ह्या कॉल संदर्भात, ह्या तपासासंदर्भात कुठलीही माहिती हवी असेल तर केवळ अर्ध्या पाऊण तासामध्ये अत्याधुनिक सगळे सॉफ्टवेअर्स वापरून तातडीने ते माहिती पोहोचवत आहेत.
हम्म हा हा
अडीच लाख फोन कॉल्स या दरम्यान सीडीआर आणि हे सगळे तपासले गेलेले आहेत.
हम्म बर
ही सगळ्यात मोठी बातमी आहे. त्याहून आणखी दोन महत्वाच्या बातम्या आहेत. उद्या जेव्हा तीनशे दोन प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला या सगळ्या प्रकरणामध्ये वॉरंट घेतलं जाईल, त्याशिवायच्या आणखी दोन प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला अटक केली जाऊ शकते. ते प्रकरण आहे एक ॲट्रॉसिटीचं प्रकरणामधला गुन्हा त्याच्यावरती दाखल होणं अपेक्षित आहे.
हम्म
आणि दुसरं प्रकरण आहे ते म्हणजे परळीमध्येच दाखल झालेले तीनशे सातचं प्रकरण. तीनशे सातच्या प्रकरणामध्ये सुद्धा Walmik Karad हा आरोपी आहे. तिथे एका सरपंचाचा मृत्यू झालेला होता. तो मृत्यू झाल्यानंतर जो एमसीआर दाखल झाला त्या एमसीआर मध्ये वाल्मिक अण्णा नावाने गुन्हा तीनशे सातचा दाखल झालेला आहे. तेही प्रकरण आता पोलिसांनी शोधलंय. म्हणजे कविता, आता हा Walmik Karad हा न्यायालयीन कोठडी, पोलीस कोठडी आणि पोलिसाचा तपास याच्यामध्येच पुढचे सहा ते सात महिने गुंफ गुंतलेला राहील अशा पद्धतीनं पोलिसांनी आता आपल्या तपासाचे धागेदोरे सुरू केलेले आहेत. मूळ आणखी असं एक लक्षात येत आहे की Walmik Karad याशिवाय आणखी काही मंडळी याच्यामध्ये गुंतलेले आहेत का, त्याही दृष्टीनं पोलिसांचा तपास सुरू आहे. पण महाराष्ट्रासाठी सगळ्यात मोठी बातमी एनडीटीव्हीने ब्रेक केली आहे ती म्हणजे विष्णू चाटे आणि Walmik Karad यांच्या दरम्यान एक नाही, दोन नाही, सहा वेळेला फोनवरती संभाषण झालेलं आहे.
ज्या सहा वेळच्या फोन संभाषणाचा तुम्ही उल्लेख केला ते फोन संभाषण नेमकं कोणत्या कालावधीत झालेलं आहे या संदर्भातली काही माहिती समोर येऊ शकली आहे का?
हो, आपल्याकडे तीही अत्यंत ऑथेंटिक अशी माहिती आहे.
हम्म.
ते फोन कॉल हे जेव्हा खंडणीचं प्रकरण घडलं आणि मधल्या काळामध्ये जेव्हा संतोष देशमुखचं अपहरण झालेलं आहे त्या काळामधले ते फोन कॉल्स आहेत.
हा
परंतु पोलिसांचं असं मत आहे आणि त्याही दृष्टीने तपास सुरू आहे की हे जे सहा फोन कॉल झाले हे संतोष देशमुखचं अपहरण जे झालं त्या अपहरणाच्या साठी झालेले ते फोन कॉल्स आहेत का, त्याच्यावरती पण आणखी काही वेगवेगळ्या पद्धतीचं इन्स्ट्रक्शन दिलं जात होतं, म्हणजे संतोष देशमुखला नेमकं कशा पद्धतीनं मारहाण करायची किंवा त्यांचा जीव घ्यायचा आहे का.
हा
तर आत्ताची माहिती अशी आहे की जेव्हा खंडणीचं प्रकरण घडलं ते आणि त्याच्यानंतर जो खुनाचा प्रकार घडला त्या मधल्या काळातले हे सहा फोन कॉल्स आहेत की ज्या सहा फोन कॉल्समध्ये वाल्मिक आणि विष्णू चाटे यांच्या दरम्यान संवाद झालेला आहे आणि तोच पोलिसांच्या दृष्टीनं सगळ्यात महत्वाचा धागा आहे की उद्या जेव्हा अटक वॉरंट हे तीनशे दोनच्या प्रकरणामध्ये कोर्टात सादर होईल तेव्हा हे पाच सहा फोन कॉल्स हे पोलीस कदाचित रेकॉर्डवरती आणतील किंवा आणले जरी नाही तरी अंतिम तपासामध्ये हे जे सहा फोन कॉल्स आहेत हे अत्यंत महत्वाचे ठरणार आहेत. कारण आणखी पोलिसांना तपास करायचा आहे की प्रत्यक्षात जेव्हा संतोष देशमुख यांचा खून झाला त्या खुनाच्या काळामध्ये पण हे फोन कॉल झालेत का, कारण आणखी डेटा, आणखी सीडीआर काढण्याचे प्रयत्न पोलिसांचे सुरू आहेत.
पण या प्रकरणामधल्या विष्णू चाटेचा मला वाटते मोबाईल आणि त्या मोबाईलमधला डेटा ॲक्सेस करणं हे पोलिसांसाठी कठीण काम बनलं होतं. आता ते सोपं झालेलं आहे का? कारण गेले बरेच दिवस विष्णू चाटे हा पोलिसांच्या ताब्यामध्ये, न्यायालयीन कोठडीमध्ये आता आहे, तर त्या दृष्टीनं पोलिसांना काही क्लू मिळालाय का?
ही अजिबात अवघड गोष्ट नाहीये. जरी विष्णू साठेचा मोबाईल मिळत नसला तरी त्याचे जे सिम आहे त्या सिमला दुसरं पॅरलल सिम घेऊन त्या सिम वरून झालेले जेवढे फोन कॉल्स डिटेल्स आहेत ते फोन कॉल्स डिटेल्स तपासले जाणार आहेतच.
हम्म.
आणखीन एक माझ्याकडे मोठी माहिती आहे, पण आता ती आपण डिस्क्लोज करत असताना कुठल्याही व्यक्तीचं नाव घेणार नाही आहोत. परंतु एका व्यक्तीच्या फोन कॉल्समध्ये जेव्हा संतोष देशमुख यांना मारहाण होत होती तेव्हा तो व्यक्ती त्यांना विनंती करत होता की यांना सोडा, यांना सोडा. तर त्याला जे सांगितलं जात होतं की पंधरा मिनिटात सोडतो, अर्ध्या तासामध्ये सोडतो, तर त्याचे पण तपशील या व्यक्तीने आता एसआयटी कडे दिलेले आहेत आणि ते सुद्धा रेकॉर्डवरती आणले जातील.
हो हो हो
आता बघायचं हे आहे कविता की हे जेव्हा रेकॉर्डवरती आणले जातील तेव्हा विष्णू चाटे याच्या व्यतिरिक्त वाल्मिकचा उल्लेख आहे का? मगाशी मी जे तीनशे सातच्या प्रकरणाचा उल्लेख केला ते प्रकरण यासाठी गंभीर आहे की त्या प्रकरणामध्ये एका व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. तो सरपंच आहे, तो माजी सरपंचाचा मृत्यू जेव्हा झाला त्याच्यानंतर या व्यक्तीच्या संदर्भामध्ये एक एमसीआर दाखल झालेली होती. त्या एमसीआर मध्ये फक्त वाल्मिक अण्णा असा उल्लेख आहे.
हा.
तर त्या वाल्मिक अण्णा ह्या नावाचा सुद्धा आता नव्याने तपास केला जाणार आहे की वाल्मिक अण्णा म्हणजे वाल्मिक कराडच का? आणि त्या व्यक्तीचे ज्या ज्या व्यक्तीचा मी आता उल्लेख केला त्या व्यक्तीने जर ते फोन रेकॉर्डिंग पुन्हा एसआयटी कडे दिले तर त्याच्यामध्ये वाल्मिक कराडचा जो संदर्भ आलाय तो एक सबळ पुरावा म्हणून तीनशे दोनच्या प्रकरणामध्ये वापरला जाईल.
हम्म. बरोबर, म्हणजे कॉल रेकॉर्ड हा पोलिसांसाठी अत्यंत महत्त्वाचा दुवा, महत्त्वाचा पुरावा या संपूर्ण प्रकरणामध्ये ठरण्याची शक्यता आहे. सुरुवातीपासूनच पोलिसांचं या सगळ्या आरोपींच्या मोबाईल्सकडे लक्ष होतं. काही मोबाईल सापडणं आणि त्यांचे कॉल रेकॉर्ड्स तपासणं याची प्रक्रिया पोलिसांनी सुरू केली होती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हॉइस सॅम्पल्स या आरोपींचे घेण्यात आले होते, ते व्हॉइस सॅम्पल्स तपासण्यात आलेले आहेत. आता या सगळ्यामधून पोलिसांच्या हाती या प्रकरणामध्ये काही भक्कम पुरावे लागतायत का, ही केस आता आणखी स्ट्रॉंग होतीये का, या सगळ्याकडे आपलं लक्ष असेलच. राहुल, खूप खूप धन्यवाद या सगळ्या महत्त्वाच्या माहितीबद्दल.